राज्यामध्ये दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण खूप वाढत आहे. पुन्हा एकदा परभणीमध्ये एक भीषण अपघात घडला असून यामध्ये दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर बस ही थेट शेतामध्ये जाऊन थांबली. एस टी महामंडळाची पाथरी आगाराची बस सकाळी पाथरीहून सोनपेठच्या दिशेने जात होती. पाथरी सोनपेठ रस्त्यावर जैतापूर वाडीजवळ हा बसचा अपघात घडला. त्यामुळे समोरून पाथरीकडे येणाऱ्या दुचाकी आणि बसचा जोरदार धडक झाली. यामध्ये लतीफ पठाण आणि शेख नूर राहणार परभणी इंदिरानगर हे दोघे जागीच ठार झाले. या अपघात एवढा भीषण होता की बसचा पुढचा भाग दुचाकीमध्ये अडकला जाऊन बससोबत दुचाकी देखील फरफटत गेली. अपघात होताच बस रस्त्याच्या कडेला शेतात जाऊन थांबली. सुदैवाने बसमधील कोणाला मार लागला नाही, पण दुचाकीवरील दोघांचा मृत्यू न्यूज सर्वत्र ठिकाणी हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांच्यासह अधिक कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले.